श्री राम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन दहा जुलै सद्गुरू सजावे शरण संशयविरहित वृत्तीने घ्यावे नाम राम ठेविल जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती रामा आड जे जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती या नाव विवेकाची प्राप्ती वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार चित्ती चिंतावा रघुवीर जेव्हा वृत्ती होते विषयाकार तेथे न राहे सारासार विचार वृत्ती राही अभिमानाला धरून तेथे न राही कधी अनुसंधान जे जे पहावे ते ते रामच होईजे ऐसी ठेवावी वृत्ती रघुनंदन आणावा चित्ती काळोख अत्यंत मातला घालवयास उपाय दुजा न सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण तैसे राम करता हा भाव ठेवता चित्ती उपाधिरहित बनते वृत्ती वृत्ती असा संत सज्जनांना प्रमाण त्याने संतुष्ट होईल नारायण स्वार्थ मूलक खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वाहून आलेली उर्मी करावी सहन सर्व करता जाणून रघुनंदन निःसंशय करावी वृत्ती आपण सद्गुरू सजावे शरण संशयविरहित वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध शुद्धजाचे अंतःकरण जाचे, शुद्ध जाचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्याहून दूर न राहे रघुपती सर्व काही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रगटेल पुरुषोत्तम देहाचे चरण ज्याचे सत्तेने त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने वासना नामा पाई जडली धन्य धन्य सज्जनी मानली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी स्वच्छ होते जाण तैसा विषयात राहून जगती नामाची ठेवावी संगती विषयाचे विष शोषून घेई आयसी आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात परा पश्चंती वैखरी वाणी याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी नामापरती उठेल वृत्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात राहिला दंग त्याने लुटला राम रामरंग राम नाम बोलावे वाचा काळ न येऊ द्यावा काळजीचा नामाविन राम जैसे पाकळ्याविन फुल जान। नाम ज्याने घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंतःकाळ भगवंत ठेवील त्यात हित मानावे अखंड नामस्मरण घ्यावे नामात स्वतःचा विसर हेच देईल रघुवीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे कृपे वाचून नाही साधत जाणं सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण आजचे बोधवच त्राता राम जाणून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती जानकी जीवन स्मरण जय जय रा, राम श्रीराम समर्थ